नमस्कार मित्रांनो, आज सत्तावीस मे दुपारचे बारा वाजत आहे. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर राज्यातील काही भागांमध्ये पाऊस जो आहे, पावसाचा जोर आहे तो आणखी वाढण्याची शक्यता आहे. राज्यात मान्सून दाखल झाल्याने काही भागात जोरदार पाऊस पडत आहे. कोकण आणि मध्य महाराष्ट्रात बहुतांश भागामध्ये पावसाचा जोर अधिक आहे. काल या भागातील बरेच जिल्हे जोरदार पावसाने झोडपून काढले आहे. आजही राज्यातील या आठ जिल्ह्यांना जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अलर्ट आहे. त्यामध्ये मित्रांनो, दक्षिण कोकण आणि त्या लगतच्या भागामध्ये आज पावसाचा जोर सर्वाधिक राहील, तर दुपारनंतर संध्याकाळपर्यंत इतर जिल्ह्यांमध्ये देखील पाऊस जो आहे तो वाढत जाण्याची शक्यता आहे. दक्षिण कोकणामध्ये गोव्यालगतचा जो परिसर आहे त्यामध्ये सावंतवाडी, राजापूर वगैरे हा जो भाग आहे या परिसरामध्ये जोरदार ते अतिजोरदार पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये मालवण, कुणकेश्वर, फोंडा, गारगोटी या भागांमध्ये पावसाचा जोर आहे तो जास्त राहील. तसेच व राजापूर, रत्नागिरी, मगजन, गुहागर, चिपळूण या भागांमध्ये देखील जोरदार ते अतिजोरदार पावसाचा अंदाज आहे. हेच वातावरण मित्रांनो दुपारनंतर संध्याकाळपर्यंत आपण स्क्रीनवर बघू शकता. या सर्व भागामध्ये पावसासाठी पोषक वातावरण निर्माण होण्याची शक्यता आहे. काही परिसरामध्ये भाग बदलत पाऊस आहे, तर काही परिसरामध्ये सर्वदूर असा जोरदार पावसाचा अंदाज आहे. सर्वदूर असा जोरदार पाऊस कोकण पट्ट्यामध्ये बघायला मिळेल, तर इतरत्र जसं की पुणे विभाग, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर या परिसरामध्ये भाग बदलत मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. नाशिक आणि आसपासच्या भागामध्ये देखील पावसाला पोषक वातावरण दुपारनंतर होण्याची शक्यता आहे. संध्याकाळपर्यंत, रात्रीपर्यंत बऱ्याच ठिकाणी हलका ते मध्यम तर तुरळक भागामध्ये जोरदार पावसाची शक्यता आहे. नाशिक आणि आसपासच्या भागामध्ये भाग बदलत मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. काही ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रामध्ये जरी पावसाचा जोर कमी असला तरी पण दुपारनंतर संध्याकाळपर्यंत ठिकठिकाणी पावसाची हजेरी लागेल. त्यामध्ये नंदुरबारचा एकदम कडेचा जो काही पूर्व परिसर आहे त्यामध्ये शिरपूर, धुळ्याच्या आसपासच्या भागामध्ये, सेंधवाच्या आसपासच्या परिसरामध्ये एक हलकासा कमी दाबाचा पट्टा या परिसरामध्ये निर्माण होताना बघायला मिळत आहे. त्यामुळे या हा जो भाग आहे या परिसरामध्ये ठिकठिकाणी हलका ते मध्यम, एक दोन ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे. इतरत्र जळगाव, बुऱ्हाणपूर वगैरे या परिसरामध्ये देखील घाटमाथ्याच्या ठिकाणी मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. इतरत्र हलका मध्यम पाऊस ठिकठिकाणी बघायला मिळेल. सर्वत्र किंवा सर्वदूर पावसाची शक्यता नाही. मराठवाड्यात श्री छत्रपती संभाजीनगर आणि आसपासच्या भागामध्ये मध्यम पावसाचा अंदाज आहे. काही काही ठिकाणी जोरदार पाऊस बघायला मिळू शकतो एक दोन ठिकाणी, तर जालना आसपासचा भाग तसेच परभणी, हिंगोली या भागांमध्ये देखील काही काही ठिकाणी जोरदार पाऊस होऊ शकतो. नांदेडच्या आसपासच्या भागामध्ये, हिंगोलीच्या काही परिसरामध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. तर इकडं दक्षिण भाग लातूर, नांदेड, धाराशिव या भागांमध्ये देखील विखुरलेल्या स्वरूपात पावसाचे वातावरण राहील. जरी कालपेक्षा आज जोर कमी असला तरी पण ठिकठिकाणी चांगल्या स्वरूपाचा पाऊस आजही होण्याची शक्यता आहे. मराठवाड्यातील सर्व जिल्ह्यांमध्ये आज पावसाचा अंदाज आहे. तसेच नागपूर विभागामध्ये विखुरलेल्या स्वरूपात वातावरण राहील. संध्याकाळपर्यंत नागपूर विभागातील काही परिसरामध्ये हलका मध्यम पाऊस बघायला मिळेल. अमरावती विभागामध्ये जरी कमी वातावरण असलं तरी पण ठिकठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे.
सर्वाधिक पावसाचा जोर दक्षिण कोकणामध्ये आज राहणार आहे. पुणे विभागातील काही परिसरामध्ये जोरदार पावसाचा आज अंदाज आहे. कोकण पट्ट्यामध्ये घाटमाथ्याच्या ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पाऊस देखील बघायला मिळू शकतो. नागपूर विभागामध्ये सर्वात कमी जोर जो पावसाचा राहील नागपूर विभागामध्ये, तसेच उत्तर दक्षिण को उत्तर पश्चिम कोकणामध्ये नाशिकचा जो गुजरातलगतचा परिसर आहे या परिसरामध्ये जोर कमी राहील. तसेच नागपूर विभागामध्ये पावसाचा जोर कमी राहील. विखुरलेल्या स्वरूपात वातावरण आहे. फक्त काही काही ठिकाणी हलक्या मध्यम पावसाचा अंदाज आहे. सर्वाधिक पावसाचा जोर कोकण विभाग, दक्षिण कोकणामध्ये राहील, तर पुणे विभागामध्ये भाग बदलत जोरदार पावसाचा अंदाज आहे. ही होती आत्ताची दुपारनंतरची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.